एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा.
केंद्रीय निवडणूक अधिकाऱ्यांचा मी मनापासून स्वागत करतो आहे. घड्याळ हे आमचं राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह होतं आणि ते सत्याचा विजय म्हणून अजितदादा पवार हे आगे बढो हम तुम्हारे साथ है हा नारा मी अजितदादा एकच नारा, अजितदादा आगे बढो हम तुम्हारे साथ है. सगळ्यांनी मिळून मोठ्या संख्येने जल्लोष केला आणि फटाकेबाजी करून आम्ही आमच्या पक्षाचं नाव बाला करतोय आणि आम्ही आमच्या अजितदादासोबत एक संघाने राहत आहोत.
आज केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने देण्यात आलेल्या बहुविलंबित निर्णयाबद्दल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाचे खूप स्वागत करतो. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाचे नाव आणि चिन्ह माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात उभ्या असलेल्या गटाला मिळाल्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आज चोपडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष केलेला आहे आणि शेवटी सत्याचा विजय हा या ठिकाणी झालेला आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते स्वागत करतो.
केंद्रीय निवडणूक आयोगाचे आम्ही सर्वच स्वागतच करतो. हा निर्णय एकदम स्वागतदायी झालेला आहे. एवढ्या 6 महिन्या 7 महिन्यापासनं जवळजवळ हा सांगायचा की चिन्ह आमचं आहे, तो सांगायचा की चिन्ह आमचं आहे, पण आज सत्याचा विजय झाला, चिन्ह अजितदादांनाच मिळालं आणि आम्ही आता चिन्ह मिळाल्यामुळे आम्ही अधिक जोमाने काम करू व त्यांचं जे स्वप्न आहे भावी मुख्यमंत्री हे, तर पुढच्या निवडणुकीत आम्ही पक्क पूर्णपणे अजितदादांना मुख्यमंत्री बघू आणि आपणही बघा. ही
केंद्रीय निवडणूक आयोग यांनी जो निर्णय दिलेला आहे तो निश्चितच राजकारणाच्या दृष्टीने अति महत्त्वाचा आहे.
देतो ना.
कारण Maharashtra त जे अजितदादांचं नेतृत्व आहे त्याच्यात सगळ्यात जास्त जिल्हाध्यक्ष असतील, सगळ्यात जास्त आमदार असतील, हे आदरणीय दादांसोबत असल्याकारणाने लोकशाहीमध्ये संख्याबळाला महत्त्व असतं आणि हा एक उद्देश निवडणूक आयोगाने डोळ्यासमोर ठेवून बहुसंख्य आमदार, बहुसंख्य जिल्हाध्यक्ष दादांसोबत असल्याकारणाने त्यांनी आज घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचा निकाल अजितदादांच्या बाजूने दिलेला आहे. म्हणून आम्ही चोपडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवडणूक आयोगाचे आभार मानतो आणि या चोपडा तालुक्यात अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस प्रबळ करण्याच्या दृष्टीने सर्व कार्यकर्ते आम्ही अधिक जोमाने कामाला लागू, हे एवढेच.